नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी नाथबाबा यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे, मौजे विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ विटा उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ आदत बैल मैदान कसं नियोजन आहे 25 तारखेचं. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक रणजित भैया आणि अभिजित भैया आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे आदत बैल मैदानचं. नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, नाथबाबा यात्रेचं मैदान आहे, कसं नियोजन आहे?
25 तारखेला 25/4/2024 रोजी हा, विट्या शहरामध्ये श्री नाथबाबा यात्रेनिमित्त नवीन यात्रा कमिटीच्या वतीनं खंबाळे टेक खमजाई मळा येथे मैदान भरवले आपण.
25 रोजी, हा.
एक बैल एक आदत एक बैल असं मैदान आपण भरवलेलं आहे. त्याचं प्राथमिक पहिलं बक्षीस आहे 71,000, दुसरं बक्षीस आहे 61,000, तिसरे 51,000, तिसरे 41,000,
तिसरे, चौथे.
चौथे
चौथे 41,000, पाचवे 31,000, सहावे 21,000 आणि सातवे 11,000 असा आपण बक्षिसाचा क्रम ठेवलेला आहे. यामध्ये प्रत्येक बैलाला जे नंबर येणार आहे त्यांना ढाली ठेवलेले आहेत आणि जे गटाला येणार आहेत त्या गटाला येणाऱ्यांना बी आपण बक्षीस ठेवले आहे ट्रॉफीच्या स्वरूपाचं. आणि हे मैदान जे बघताय आपण, हे मैदान पूर्णपणे कटनाचं मैदान आहे. 800 फूट पल्ला ठेवलेला आहे आपण यामध्ये. 800 फूट पल्ल्यामध्ये जे काही वासरं येणार आहेत त्यांच्यासाठी पाळायला चांगलं आणि उत्कृष्ट मैदान आहे. आणि ह्या ठिकाणी बैलांना येणाऱ्या लोकांना आणि बैलांना लागणाऱ्या पाण्याची सोय आपण करणार आहे. पूर्णपणे हे मैदान निष्पाप होणार आहे. कुठल्याही वशिलाबाजी याच्यामध्ये चालणार नाही.
बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार जे काही नियम आहेत ते सर्व नियम धरून निकाल दिला जाईल. कच्च्यावर जो बैलाचा कुठलाही अवयव पहिला दिसेल त्याच्यावरच निकाल दिला जाईल. यात्रा कमिटीमधील जर काही आमच्या सदस्यांचा अध्यक्षाचा सहित कुणाचा जरी बैल असेल तो निघल त्या फाटीवरूनच पळवला जाईल. कुठलीही वशिलबाजी होणार नाही. कॅमेऱ्यामध्ये दिसेल त्या पद्धतीने चिठ्ठ्या काढल्या जातील. येणाऱ्या बैलगाडा मालक, लहान मुलं यांच्या वतीनं चिठ्ठ्या काढल्या जातील. निघेल त्या चिठ्ठीवर निघेल तिथं बैल पळला जाईल. कुठलीही वशिलबाजी करली जाणार नाही. 800 रुपये आपण प्रवेश फी ठेवलेली आहे. यामध्ये पूर्णपणे महाराष्ट्रामधील प्रत्येक भागातील सर्व लोकांनी ह्या बैलगाडा मालकांनी यामध्ये सहभाग घ्यावा. कारण ह्या बैलगाडीचं एक महत्त्व आहे की नाथबाबाच्या पारंपरिक मैदान आहे. नाथबाबाचा ह्यामध्ये फार मोठा आशीर्वाद आहे. आपली लहान लहान चिखलाचे गोळे आहेत, आज ते आपण ह्या मैदानात पळवल्यानं भावी उद्या महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी होणार आहेत. तरी सर्वांना आमची एक विनंती आहे की आपली सर्व बैल घेऊन आमच्या मैदानामध्ये यावं, ही आमची विनंती.
नक्कीच मित्रांनो, आता विचारण्यासारखं साहेबांनी काय ठेवलंच नाही, कारण जे आपले रोजचे नियम म्हणजे संघटनेचे नियम असतील, मैदानातली रूपरेषा, रितसर पारदर्शकपणा, ओळख वशिला नाही. आजूबाजूला साहेब कुठं अडचणीची बाजू, विहीर वगैरे काय असेल?
इथून कमीत कमी 1-2 किलोमीटर जरी लांब गेला तरी कुठं सुद्धा विहीर आड असं काही सुद्धा नाही. आणि जेवढ्या लांब जाईल तेवढ्या पुढं मैदान असल्यामुळे बैल थांबायला ही मोठी जागा आहे, बैल बांधायला जागा आहे, सावली आहे, फार मोठी व्यवस्था चांगली आहे.
नक्कीच मित्रांनो, फाटी जर सांगाल तर फाटी बघू शकता आपण आता. आता ते एक 14 फूट फाटी आहे, पल्ला 800 फुटापर्यंत आहे, रान कठणाच आहे, कसलीच अडचण नाही आदतला पळाय. पुढं बघतोय मी, पुढंपर्यंत भरपूर असं अंतर आहे. कुठं म्हणजे गाडी कुठेही कुठल्याही दिशेला गेली थांबायला तरी कुठली अडचण येणार नाही वासरांना किंवा बैलांना.
कंपाऊंड नाही काय.
कंपाऊंड वगैरे काय नाही, शेतीचं क्षेत्र आहे, माळ आहे अलीकडे दोन्ही साईडला, म्हणजे शेतीचं क्षेत्र असल्यामुळे कुठं आड वीर खड्डा कुठं असं काय नाही, म्हणजे धोकादायक असं काय आसपास नाही. बरं साहेब, आपली गाडी कमी जास्त झाली, बक्षीस रिसर दिली जाणार का सगळी?
गाडी कितीही उद्या येणारी बक्षिसं ही सर्व वाटले जाणार, त्यामध्ये कुठलीही अडचण नाही. आणि आपण ज्या काही शासकीय पद्धतीच्या परवानगी आहेत त्या सर्व परवानगी आपण घेतलेल्या आहेत. त्यामुळे कुठलीही अफवा किंवा ह्याचा विश्वास ठेवू नका. पूर्णपणे कायदेशीर नियमातूनच मैदान घेतलं जाणार आहे.
नक्कीच मित्रांनो, सगळे प्रोसिजर झाले, फाटी सज्ज आहे. फक्त बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, लवकरात लवकर विटा आदत बैल मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा. आपली ऑनलाईन नोंदणी चालू झाली ना?
ऑनलाईन नाव नोंदणी चालू आहे आणि आपण ऑनलाईन नाव नोंदणीप्रमाणेच आपण त्या चिठ्ठ्याचं हे करणार, लॉट काढणार आहे.
नक्कीच मित्रांनो, ऑनलाईन नोंदणी लवकर का करावी तर आता आज तारीख आहे 23, उद्या 24, आज आणि उद्या 2 दिवस, परवा दिवशी मैदान सकाळी बरोबर एक 9 ते 10 वाजेपर्यंत चालू होईल. पण बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी केली तर यात्रा कमिटीला पण सोपं जातं.
तर माझी पुन्हा एकदा विनंती राहील, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून कमिटीला, यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा. सुंदर असं नियोजन आहे. गटपासला सन्मान चिन्ह आहे. फायनलच्या विजेत्या बैलगाडी मालकांना मानाच्या ढाली, रोख रक्कम बक्षीस स्वरूपात दिलं जाणार आहे. त्यामुळे कुठं साहेबांनी सांगितलं ओळख वशिला, गावची गाडी, पाहुणा रावळा असलं का नाही, जो जिथं निघणार तिथंच पळणार आहे. आणि असली मैदान, अशी मैदान होणं काळाची गरज आहे, कारण वशिला लागला की मैदानाची मजा निघून जाते. त्यामुळे या मैदानामध्ये कसल्याही प्रकारे वशिलेबाजी होणार नाही, कारण भाई आहेत या ठिकाणी, रणजित भाई असतील, अभिजित भैया, रोजची माणसं आहेत मैदानातली. त्यामुळे इथं कुठल्याही प्रकारे ओळख वशिला चालू दिला जाणार नाही. त्यामुळे बिनधास्त या आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानात, विटा मैदानाची, आदत बैल मैदानात शोभा वाढवा. भैया नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल आता आपलं, तुम्ही रोज मैदान आपला जीवापाळा असतो, पण आता गावचंच मैदान आहे, काय सांगाल बैलगाडी मालकांना?
गावचं मैदान आहे पण पूर्ण रितसर मैदान करणार आहे. सगळं व्हिडिओ शूटिंगने चिट्ट्या काढल्या जातील, लहान मुलांच्या हस्ते काढल्या जातील. फाटे एकदम सगळे चांगले आहेत, कुठेही दगड नाही काय नाही, आपण बघू शकता एकदम चांगली फाटे आहे. आणि रितसर अजिबात कुठली वशीलबाजी नाही काय नाही, कारण की आम्ही सगळं बघतो, मैदान सगळं बघतो, त्यामुळं असलं मैदानाला गालबोट लागेल असं साहेब कुठलंही काही इथं केलं जाणार नाही, अजिबात केलं जाणार नाही.
नक्कीच.
आणि जे बक्षीस आहेत किती गाड्या येऊ देत, तुम्हाला जेवढं बक्षीस बॅनरवर छापलंय तेवढं बक्षीस आम्ही देणार. आणि ढाली म्हणला तर ढाली प्रत्येक पहिल्या बक्षीसला 4 फुटाची ढाल आहे, दुसऱ्याला 3 फुटाची ढाल आहे आणि तिसऱ्याला पण 3 फुटाची, आणि तिथनं खालच्या ढाल्या त्या हा दोन दोन असे लेवल.
दोन दोन फुटापर्यंत असेल लेवल. नक्कीच मित्रांनो, आयोजन खूप चांगलं केलेलं आहे बाई यांनी. कारण आता बैलगाडी मालकच आहेत, ते रोज मैदान बघत असतात. त्यामुळे बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर मोठ्या संख्येने उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा, कारण असे मैदान होणे काळाची गरज आहे. जिथं बैलगाडी मालक आता भैया रणजित भैया, अभिजित भैया तर मैदानावरती रोज त्यांना भेटत नाही, वेळ नाही येत, परंतु बैलपोळा असला त्यांचं मैदानावरती लक्ष असतं. त्यामुळे त्यांनी स्वतः सांगितलंय की आम्ही आमच्या गावच्या मैदानाला कुठल्या प्रकारे गालबोट लागेल असं कुठलंही कृत्य होणार नाही, रितसर पारदर्शकपणा या मैदानामध्ये राहील. तर लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ विटा यांना सहकार्य करा. आणि मैदानाचं भैया तेवढं मैदानावर येण्यासाठी रस्ता सांगा फक्त आता बैलगाडी मालकांना.
मैदानावर येण्यासाठी रस्ता म्हणजे आपला कुंडल रोड आहे. कुंडल रोडला आपण विटा कुंडल रोड आहे, तिथं 2-2.5 किलोमीटर विटापासून आला की खामजाई माळा म्हणून आहे, तिथं पुढं एक गुराळ आहे बंद पडलेलं, तिथून पाठीमाग आला की हे मैदान आहे तिथं.
विटा कुंडल.
फाटीवरती डायरेक्ट येतो.
आपण तिथं झेंडा हे लावून व्यवस्था करू, बाणबे नाको सगळं करू.
नक्कीच. मेन रोड जो आहे मित्रांनो, विटा कुंडल रोडला मेन रोडलाच तिथं बोर्ड पण लागलेला आहे आणि यात्रा कमिटीने तिथं निशाण पण लावलं जाईल, जेणेकरून की बैलगाडी मालकांना आत येण्यासाठी रस्ता समजेल. तर पुन्हा एकदा जाता आता सर्व बैलगाडी मालकांना विनंती, लवकरात लवकर विटा आदत बैल मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, नाथबाबाच्या नावानं चांग भलं.
चांगलं चांगलं.